स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे, या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कसं मिळेल याबद्दल संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमच्या राशीपत्रिकेनुसार आपण माहिती घेत आहोत. जन्मलग्न कुंडली पासून प्रमाणे तुम्हाला काही माहिती हवी असेल तर त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही तुमची जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती पाठवू शकता आणि तुम्हाला जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. वेळ निश्चित करण्यासाठी व्हॉट्सअपचं माध्यम निवडायचं आहे. राशीपत्रिकेनुसार माहिती घेत आहोत. प्रथम स्थान हे आपलं व्यक्तिमत्व दर्शवतं. लग्नस्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे अठरा ऑक्टोबर पासून. नोव्हेंबर या संपूर्ण महिन्यामध्ये गुरुदेवांचं गोचर हे प्रथम स्थानातनं होणार आहे. लग्नस्थानातनं, केंद्रस्थानातनं गुरुदेव गोचर करतायत. विशेष संधीचा काळ तुमच्यासाठी आहे. या महिन्यामध्ये आळस झटकायचा आहे आणि स्वतःहून प्रत्येक गोष्टीमध्ये कार्यक्षम व्हायचं आहे. मला हे कार्य आवडतंय, मला त्या कार्यामध्ये काम करायचं होतं, हे विचार होते, आता कृतीत आणायचे आहेत आणि त्यापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. अतिशय शुभ हा महिना व्यक्तिमत्वासाठी आहे, तुमच्या स्वतःसाठी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही या वेळेचा सदुपयोग करायचा आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानाचे अधिपती रविदेव होतात, ज्यांचं गोचर चतुर्थातनं केंद्रातनं होत आहे. परंतु शुक्रदेवांच्या युतीमध्ये असणारे रविदेव हे नीचेतनं गोचर करतायत, त्यामुळे हा महिना कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने संमिश्र म्हणता येईल. काही प्रमाणामध्ये मतभेद राहू शकतात किंवा एखाद्या जुन्या वादावरती पुन्हा वार्तालाप त्या महिन्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे विशेष काळजी घ्यायची आहे, कुटुंबातील सदस्यांना सांभाळून घ्यायचं आहे या संपूर्ण महिनाभरामध्ये. तृतीय स्थानाकडे जाऊयात. परिश्रम, पराक्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी आपण तृतीयावरनं पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर पंचमातनं होतंय. बुधदेव वृश्चिक राशीतनं पंचमातनं गोचर करतायत. निश्चित तुम्हाला अभ्यासासाठी प्रवृत्त करतील, कार्यक्षम करतील, परिश्रम करण्याची तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये एक सवय लावतील, अभ्यासाची एक सवय लावतील. अशा पद्धतीने शुभ संकेत या महिन्यात आहेत. प्रसिद्धीच्या माध्यमातनं विचार केला तर तुम्ही जे कार्यक्षेत्र निवडलं आहे त्या कामाची गुणवत्ता, दर्जा वाढणार आहे आणि त्या माध्यमातून प्रसिद्धीचे शुभ संकेत येणार आहेत. याचबरोबर तृतीय स्थानावरनं भावंडांचं सौख्य आणि पर छोट्याखानी प्रवासाचे योग पाहिले जातात. या महिन्यामध्ये प्रवासाचे योग घडू शकतात. सहलीला जाण्याचे शुभ संकेत आहेत बालवर्गासाठी. त्याचबरोबर या महिन्यामध्ये प्रवासातनं आर्थिक लाभाची संधी सुद्धा उपलब्ध होऊ शकते. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग जो आहे त्यांच्यासाठी हा महिना अतिशय श्रेष्ठ परिश्रमाचा आणि त्याच पद्धतीने उत्पन्नाचा स्रोत किंवा कामाचा दर्जा वाढवणारा असा आहे.
चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थान वास्तू वाहन सुखाचं आहे. या महिन्यामध्ये वास्तू खरेदीसाठी किंवा वाहन खरेदीसाठी काही प्रमाणात तुम्हाला लोन खरेदी घ्यायचं असेल, बँकेकडनं लोन घ्यायचं असेल तर त्यासाठी प्रयत्न करू शकता. उत्तम स्थिती आहे. लग्न भावातील गुरुदेव, त्याचबरोबर चतुर्थ भावामध्ये शुक्रदेव तुम्हाला नक्कीच वास्तू अतिशय उत्तम तुम्हाला मनासारखी प्राप्त करून देतील. त्यासाठी काही अर्थार्जन प्राप्त करून घ्यायचं आहे, बँकेकडनं लोन घ्यायचं आहे तर त्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती दर्शवत आहे. मातृसुखाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. चतुर्थात शुक्रदेव आले तर मातृसौख्य तुम्हाला उत्तम मिळणारच. याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. तसाच M B B S M S करणारा जो वर्ग आहे, गायनाकोलॉजिस्ट तुम्ही आहात किंवा त्या क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण देणारे वर्ग शिक्षण देणारे शिक्षक वृंद म्हणून काम करता, तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना अतिशय श्रेष्ठ आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे शुक्रदेव चतुर्थातनं गोचर करतायत, त्याचबरोबर पंचम स्थानामध्ये मंगळदेवांची उपस्थिती आहे. तुमच्याकडनं उत्तम कार्य करून देतील, त्याचबरोबर त्या कामामध्ये उत्साह जो हवा आहे तोही तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्या सांगू इच्छिते, या महिन्यात कुठल्याही कामामध्ये आळशीपणा करू नका. प्रत्येक काम हाती घ्या. जे तुम्ही मागे ठेवलं होतं त्या कामाला आता सुरुवात करा, निश्चित तुम्ही यशस्वी होणार आहात. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम म्हणता येईल. परंतु काही अंशी तुमच्या जोडीदाराच्या, तुमच्या पार्टनरच्या स्वभावामध्ये थोडासा तापटपणा या महिन्यात जाणवू शकतो, दिसू शकतो. म्हणून त्या गोष्टीला सुद्धा तुम्हाला काही अंशी काही विषय वादाचे असतील तर त्याला बगल देणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. स्थानाकडे जाऊयात. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना संपूर्ण उत्तम आहे. कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारी या महिन्यात संभवत नाहीत, कारण तुमचे षष्ठेश गुरुदेव लग्नातनं गोचर करतायत आणि त्यावरती कुठल्याही पापग्रहांच्या दृष्ट्या नाही आहेत. उच्च राशीतनं गुरुदेव गोचर करतायत. उत्तम, उत्साही, आनंदी असा संपूर्ण महिना तुम्हाला जाणार आहे. आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला या महिन्यात संभवत नाहीत. विशेष ज्यांना शुगर आहे त्यांनी तुमच्या खाण्यापिण्याच्या नियमित वेळा सांभाळायच्या आहेत, हा तुम्हाला सल्ला देण्यात येत आहे. राशीपत्रिकेतील सप्तमाकडे जाऊया. सातव्या घरावरून जोडीदाराचं सौख्य पाहिलं जातं. या ठिकाणचे अधिपती शनिदेव होतात. गुरुदेवांच्या राशीतनं नवमातनं गोचर करतायत. नवम स्थानावरती गुरुदेवांची नवम दृष्टी आहे. स्वतःच्या स्थानावर गुरुदेव दृष्टी देतात, त्यामुळे तुमच्या जोडीदाराचं सुख तुम्हाला अतिशय उत्तम प्रमाणात मिळेल, त्यांच्या साथ सोबत मिळेल. नवीन एखाद्या विषयावरती चर्चा होईल किंवा नवीन एखाद्या ठिकाणी पर्यटनाची संधी प्राप्त होईल, त्या माध्यमातून तुम्ही एकमेकांना आनंद देऊ शकाल. त्याचबरोबर नवम स्थानामध्ये शनिदेव जे आहेत ते वक्री अवस्थेमध्ये आहेत. याच महिन्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरला शनिदेवांचा गोचर जे आहे ते मार्गी अवस्थेत होण्यास सुरुवात होईल. म्हणजेच जो नोकरदार वर्ग आहे, जो नोकरी करतो किंवा नोकरी प्राप्त करून घेण्या इच्छुक आहेत, अशा सगळ्यांना हा संपूर्ण महिना उत्तम आहेच, परंतु नोव्हेंबरच्या अठ्ठावीस तारखेनंतर अतिशय श्रेष्ठ म्हणता येईल. तुम्हाला एम एन सी कंपनीमध्ये सुद्धा जॉब ऑफर होऊ शकतो, त्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही प्रयत्नशील व्हायचं आहे. परदेशात जायचं आहे, परदेशात राहायचं आहे किंवा स्थायिक होण्यासाठी तुम्हाला प्रयत्न तुम्ही करताय, पी आरचा तुमचा प्रयत्न सुरू आहे, त्याला सुद्धा यश येऊ शकतं. अधिक प्रयत्न आता वाढवायचे आहेत. संपूर्ण तुम्हाला या महिन्यामध्ये गुरुदेवतेचा विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून भाग्योदय आणि शुभ संकेत वारंवार तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जो वर्ग फॉरेन्सिक लॅबमध्ये काम करतो, पॅथॉलॉजी लॅबमध्ये काम करतो किंवा कुठल्याही प्रकारच्या मेडिकल क्षेत्रामध्ये तुमचं काम सुरू आहे, तुमच्यासाठी तर अतिशय श्रेष्ठ हा महिना आहे. कारण लग्न भावातनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला अतिशय शुभ फळ देत असतात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं फळ असतं ते म्हणजे तुमच्या ज्ञानाचा सदुपयोग तुम्ही करू शकता तुमच्या कर्मस्थानामध्ये, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या ज्ञानाचा चांगला उपयोग करून घेऊ शकता आणि त्या माध्यमातून यशस्वी लाभदायी स्थिती निर्माण होत असते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये जो व्यापारी वर्ग आहे, ज्यांचा गोड पदार्थ, खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, त्यांना तर अतिशय शुभ स्थिती आहे. या ठिकाणचे अधिपती मंगळदेव होतात, जे पंचमातनं गोचर करतायत स्वतःच्या राशीतनं. त्यामुळे मंगळदेवाच्या कृपेने उष्ण पदार्थातील व्यवसाय असेल, केमिकल क्षेत्रातील व्यवसाय असेल, थंड पदार्थातील, गोड पदार्थातील संदर्भातील व्यवसाय असतील, अशांना सुद्धा अतिशय शुभ योग आहे. ज्यांचा सोने चांदीचा व्यापार आहे अशा वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे. ज्यांचा खरेदी विक्री संदर्भातील व्यापार आहे त्यांना सुद्धा सुस्थिती आहे, मध्यम स्थिती आहे, संमिश्र ग्रहमान आहे. तुम्हाला थोडंसं कामाचं एक काम आहे त्याचा दर्जा थोडासा वाढवायचा आहे, कामाची गती वाढवायची आहे, हा सल्ला देण्यात येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मेष रास येते दशमामध्ये आणि मंगळदेव पंचमातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस ते स्वतःच्या स्थानाला पाहत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये गती वाढवायचा सल्ला मी दिला. याचबरोबर लाभाची स्थिती उत्तम आहे. लाभस्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात, जे चतुर्थातनं गोचर करतात. चौथं घर हे सर्व प्रकारच्या सुखाचं आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये प्रत्येक गोष्टीतला आनंद तुम्ही स्वतःहून घेणार आहात. त्या गोष्टीत आनंद कसा मिळेल यासाठी तुम्ही प्रयत्न सुद्धा करणार आहात. लाभप्राप्तीचे संकेत उत्तम आहेत, तसेच खर्चाचे योग सुद्धा या महिन्यात दिसून येत आहेत. या महिन्यामध्ये शिक्षणासाठी परदेशात जायचंय, शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी, त्यासाठी तुमचा विशेष खर्च होऊ शकतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करताय, तुम्हाला अभ्यासामध्ये सुद्धा सुस्थिती आहे, त्या माध्यमातून काही विशेष तुम्ही पुस्तकांचं नियोजन करू शकता, पुस्तकं खरेदी करू शकता, त्यासाठी तुमचा खर्च होऊ शकतो. अर्थात या महिन्यात शैक्षणिक प्रगतीचे योग उत्तम आहेत, त्या संदर्भातील काही जे साहित्य तुम्हाला हवं आहे अभ्यासासाठी ते तुम्ही घेऊ शकता, त्यासाठी तुम्ही खर्च करू शकता. अर्थात तो खर्च मी सकारात्मक खर्च असं म्हणेल आणि त्या माध्यमातून हा संपूर्ण महिना तुम्हाला उत्तम खर्चाचा, सकारात्मक खर्चाचा असाच असणार आहे. जो वर्ग स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय त्यांना सुद्धा सोळा नोव्हेंबर नंतर अभ्यासामध्ये अधिक काम तुम्ही अभ्यास करताना दिसणार आहात, अधिक अभ्यास तुमची वृत्ती वाढणार आहे, अशा पद्धतीने शुभ संकेत आहे. आता आपण समजून घेतलं कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. अतिशय शुभ हा महिना तुमच्यासाठी असणार आहे. नवीन काहीतरी करायचंय, नियोजन केलं होतं पण माझ्याकडनं काही अंश ते राहून गेलं किंवा विचार करूयात नंतर करूयात म्हणून मागे ठेवलं, आता ते कार्य हाती घ्या, निश्चित तुम्ही त्यामध्ये यशस्वी होऊ शकणार आहात.
उपासना यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. उपासना काय कराल? लग्न भावात जेव्हा गुरुदेव येतात, गुरुदेव हे जड ग्रह म्हणून ओळखले जातात, अधिक प्रभावित ग्रह म्हणून ओळखले जातात. त्यामुळे लग्न भावात जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस गर्विष्ठपणा वाढतो, स्वतःमध्ये इगो वाढतो, प्रत्येक गोष्टीला विचार करताना मानी स्वभाव होऊ शकतो. हे दुष्परिणाम टाळायचे आहेत, त्यामुळे गुरुदेवतेची सेवा करणं आवश्यक ठरेल. काय कराल तर या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला दत्त महाराजांचं नामस्मरण वाढवायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. त्याचबरोबर रीम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप करू शकता. या माध्यमातून तुम्ही तुमच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय शुभ परिणाम प्राप्त करून घेऊ शकता. स्वभावामध्ये अहंकार आला किंवा तुमच्या नात्यामध्ये तो अहंकाराचे दुष्परिणाम दिसायला लागले तर त्याला तुम्ही परावृत्त करू शकणार आहात. म्हणून दत्त उपासना तुम्हाला सुचवलेली आहे. जो वर्ग ज्यांना विवाह करायचा अशा वधूवरांना सांगू इच्छिते, या महिन्यात प्रयत्न करा, विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाहाचे शुभ संकेत असतील, विवाहाचे शुभयोग सुरू असतील तर निश्चित सध्या स्थितीमध्ये असणारे लग्नस्थानामधील गुरुदेव तुमच्या कार्याला गती देतील आणि विवाहाचं कार्य सिद्धीला नेतील. हे चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला उत्साह, आनंद प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा ही दत्त महाराजांची उपासना विशेष ठरेल. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त दत्त उपासना करा आणि महिन्यातनं प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दत्त दर्शन घ्यायचं आहे. हे दोन उपाय करा आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्या. स्वामींच्या सेवेत राहा आणि स्वामींचं नामजप करत राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. गुरुदेवांचं हे पंचेचाळीस दिवसांचं गोचर तुमच्यासाठी किती विशेष असणार आहे यासाठी एक विशिष्ट महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन तोही समजून घ्या. त्यामध्ये सुद्धा मी गुरुदेवतेची उपासना सुचवलेली आहे, तीही करा. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत आत्ता रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.